सांगली महापालिका स्वीकृत नगरसेवक संजय बजाज यांचा राजीनामा घेऊन आपणास संधी द्यावी अशी मागणी माजी स्थायी समिती सभापती हरिदास पाटील यांनी नेते जयंत पाटील यांच्याकडे केली आहे. दोन हजार आठच्या महापालिका निवडणुकीत निवडून येण्याची खात्री असताना पक्षाचा आदेश मानून निवडणूक लढवली नाही. त्यावेळी स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी देण्याचे आश्वासन देण्यात आले होते. त्याप्रमाणे आपणास स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी मिळावी अशी मागणी त्यांनी केली असून त्यासाठी नगरसेवकांचे शिष्टमंडळ लवकरच भेटणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे.
कुपवाड महापालिकेच्या स्वीकृत नगरसेवक पदाचा बाबासाहेबांचा राजीनामा घेऊन त्या ठिकाणी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला संधी द्यावी अशी मागणी मी स्वतः जयंत पाटील साहेब यांच्याकडे केलेली आहे. तत्वतः त्यांनी ती मान्यही केलेली आहे. लवकरच ते निर्णय घेतील. तसेच आम्ही काही नगरसेवक मुख्य पदाधिकारी राष्ट्रवादीचे या ठिकाणी आम्ही जाऊन साहेबांची गाठ घेऊन त्यांना तसं सूचना देखील करणार आहोत की सर्वांना संधी मिळावी दृष्टिकोनातून हा निर्णय घ्यावा असा मी सर्वजण नगरसेवक साहेबांना भेटून विनंती करणार आहे.